करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
बॅकवॉटरला पोहण्यासाठी गेलेल्या मायलेकीसह तिघांचा बुडून मृत्यू. radhanagari तालुक्यातील ओलवण भटवाडी येथील बॅकवॉटरला हातकणंगले तालुक्यातील तळदंगे मायलेकी व भैरीबांबर येथील मुलग्याचा अशा तिघांचा पाण्याचा अंदाज न लागल्याने नदीत बुडून मृत्यू झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. याबाबत अधिक माहिती radhanagari तालुक्यातील ओलवानपैकी भटवाडी येथे फिरण्यासाठी आलेल्या सतीश लक्ष्मण टिपुगडे वर्ष पस्तीस राहणार भैरीबांबर तालुका radhanagari, अश्विनी राजेंद्र मालवेकर वर्ष बत्तीस व प्रतीक्षा राजेंद्र मालवेकर वय वर्ष तेरा या मायलेकी राहणार saravade तालुका कागल सध्या राहणार तळदंगे तालुका हातकणंगले हे तिघेजण पोहण्यासाठी गेले असताना त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने ते तिघेजण बुडून मयत झाले आहेत. त्यांचे प्रेत तरंगत असल्याचे दिसल्यावर ते प्रेत बाहेर काढून पोस्टमार्टमसाठी radhanagari ग्रामीण रुग्णालयात आणले आहे. त्याबाबत अधिक तपास radhanagari पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे हे करत आहेत. आर के न्यूज प्रतिनिधी radhanagari.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.